तसे आदर्श माझे महाबली गुरु महाबली सतपाले आणि सगळा आदर्श घरनंच आलेला आहे. वडील मोठे पैलवान आहेत, चुलते मोठे पैलवान आहेत. सर फक्त एवढंच सांगतो की विजयाने कधी हुरळून जाऊ नका आणि एका पराजयाने कधी खचून जाऊ नका. मेहनत करत राहा, त्याचं फळ भरपूर. जल्लोष तुम्ही बघतायच, तुम्ही मीडियावर सगळं बघताय, असं कधीच नाही. कारण का त्यांचं ते काम करत आहे, माझं मी काम केलं, पूर्ण महाराष्ट्रात तिथं बघायला होता, माझी काहीच त्याच्यात चुकी नाही आहे.
तुझे कुस्तीतले आणि आखाड्यातले आदर्श कोण आहेत आणि कोणाला पाहून तू या आखाड्यात उतरला, कुस्ती या क्षेत्रामध्ये उतरलायस?
आता ते तसे आदर्श माझे महाबली गुरु महाबली सतपाले आणि सगळा आदर्श घरनंच आलेला आहे. वडील मोठे पैलवान आहेत, चुलते मोठे पैलवान आहेत, त्यामुळे दुसऱ्यांचं कधी हे एवढं हेच वाटलं नाही.
किती तयारी करतोस, म्हणजे मातीमध्ये किती राबतोस, किती घाम घालतोस, रोज कशी तयारी असते, खुराक कसा असतो? कारण महाराष्ट्रातले जे उदयोन्मुख पैलवान आहेत ते सगळ्यांना तुम्हाला फॉलो करत असतात.
नाही सर, पैलवानांना कारण काय ना, ते शेड्यूल हे त्यांचं पहिल्यापासून ठरलेलं असतं, त्यांच्या कोचेसांनी ठरवलेलं असतं. सकाळी 4 वाजल्या उठल्यापासून संध्याकाळी झोपस्तोपर्यंत सगळ्या पैलवानांचं वेगळं वेगळं शेड्यूल असतं. याच्यात खाणं असेल, खुराक असेल, रेस्ट असेल.
नवीन पैलवानांना काय संदेश असेल तुझा? कारण महाराष्ट्र केसरी म्हणलं की सगळे पैलवान हे फॉलो करायला जातात. आता पृथ्वीराज मोहोळला सगळे पैलवान जे आहेत ते फॉलो करणार आहेत.
नक्कीच सर, फक्त एवढंच सांगतो की विजयाने कधी हुरळून जाऊ नका आणि एका पराजयाने कधी खचून जाऊ नका. मेहनत करत राहा, त्याचं फळ भरपूर.
शेवटचा प्रश्न पृथ्वीराज, जो विजय झाला, गदा खांद्यावर घेतली, मात्र शिवराज राक्षेंची ती लात आणि पंचाचा वाद झाला, त्यामुळे कुठेतरी जो आनंद साजरा करायचा होता त्याच्यावर थोडंसं विरजन पडलं आणि थोडंसं कसं तरी मनात म्हणजे वेगळ्या भावना आल्या असं वाटतं का?
नक्कीच नाही सर, पुण्याची तिथं माणसं असतील माझ्यावर प्रेम करणारी, हे सगळे खुश आहेत. भरपूर जल्लोष, म्हणजे हा जल्लोष तुम्ही बघतायच, तुम्ही मीडियावर सगळं बघताय, असं कधीच नाही. कारण का त्यांचं ते काम करत आहे, माझं मी काम केलं, पूर्ण महाराष्ट्रात तिथं बघायला होता, माझी काहीच त्याच्यात चुकी नाही आहे आणि मी आज महाराष्ट्र केसरी झालो.
महेंद्र गायकवाडने 16 सेकंद असताना मैदानाच्या बाजूला निघून गेला तो, त्याच्यासोबत काही बोलणं झालं होतं का?
नाही नाही, कोणासोबतच काय बोलणं नाही झालं सर.